तर बघा काय माहिती आहे. राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांचे माहे नोव्हेंबर महिन्याच्या वेतनबाबत आताची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर आली आहे. याबाबत नियोजन विभाग मार्फत दिनांक सतरा सप्टेंबर रोजी सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. अर्थ व सांख्यिकी संचालनालय मुंबई या कार्यालयाकडून राज्य शासन सेवेतील सर्वच कर्मचाऱ्यांचा सर्वकष माहिती कोश दरवर्षी अद्ययावत करण्याची कार्यवाही हाती घेण्यात आली आहे. यानुसार कर्मचाऱ्यांचा सेवार्थ I D, कर्मचाऱ्यांचे पूर्ण नाव, जन्मदिनांक, लिंग, सेवेत रुजू झाल्याचा दिनांक, नियुक्तीचा दिनांक, आधार क्रमांक, पदनाम, भविष्य निर्वाह निधी, डी सी पी एस क्रमांक, पॅन क्रमांक, मोबाईल नंबर इत्यादी माहिती जुलै दोन हजार पंचवीस या संपूर्ण महिन्याच्या वित्त लब्धीची तपशीलवार माहिती गोळा करण्यात येणार आहे. सदर माहिती आहरण व संवितरण अधिकाऱ्यांचे दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत अद्ययावत करून पहिले प्रमाणपत्र प्राप्त करून घेणे आवश्यक असेल. अशा प्रकारची सर्व माहिती ऑनलाईन नोंदणी पूर्ण केल्यानंतरच प्रमाणपत्र हे जिल्हा सांख्यिकी कार्यालय, प्रादेशिक कार्यालय यांच्याकडून संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांना उपलब्ध करून देण्यात येणार आहे. माहे नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या वेतन देयकासोबत नोव्हेंबर पेड इन डिसेंबर दोन हजार पंचवीस वेतन देयकासोबत कोषागार मंत्रालय, अधिदान व लेखा कार्यालयात प्रमाणपत्राशिवाय स्वीकारले पारित केले नाहीत नसल्याची बाब नमूद करण्यात आली आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.